Audio Jungle.
Bhavani, जय भवानी, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
प्रथमतः या सरकारच्या, हिंदुत्ववादी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. प्रथमतः हिंदू म्हणून 33% हिंदू मराठा वर्ग हा हिंदू नाहीये का? आमच्यासाठी तुम्ही मतदानाच्या हिशोबाने जर किरकोळ गोष्टी जर बघत असाल तर तुमचा प्रथमतः जाहीर निषेध. आमचा नेताच्या आज नाकातनं पाणी पडतंय, रक्त पडतंय. जर रक्त पडत असताना तर प्रत्येक थेंबाची किंमत तुम्हाला मोजावी लागणार. एकनाथ शिंदे साहेबांनी वाशी चौकामध्ये येऊन गुलाल उचलून सांगितलेलं, लवकरात लवकर अधिवेशन बोलू. 20 तारखेचं अधिवेशन आहे. आज त्यांच्या नाकातून रक्त पडतंय. एकनाथ शिंदे साहेब, रक्ताची किंमत तुम्हालाही माहिती असेल, नात्यांची किंमत तुम्हालाही माहिती आहे. आज तुम्ही पण मराठा आहात. आज मी सर्व राजकीय नेत्यांना सांगतो, आज तुम्हाला अशोकराव चव्हाण सारखा माणूस माझ्या पक्षात आला काय आणि गेला काय, ह्या गोष्टी तुम्हाला जर जास्त वेळेच्या वाटतील, प्रामुख्याने वाटतील, तुमचा एक खासदार वाढणार असेल, पण लक्षात ठेवा 33% समाज हा किती खासदार पाडू शकतो. आम्ही हा फक्त सत्यातल्या नाही, शरदचंद्र पवार साहेब असतील, नाना पटोले असतील किंवा उद्धव साहेब असतील, यांनाही आम्ही सांगतो की तुम्ही बी लक्ष द्या. एकेकाळी तुमच्या काळात आमचं आरक्षण गेलेलं आहे, तर तुम्ही आरक्षण परत कसं मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो, जो तुम्ही ECBCचं जे आरक्षण आतापर्यंत आमचं आर्थिकदृष्ट्या मागास आरक्षण जे गेलेलं आहे ते आणण्याचा अधिवेशनामध्ये प्रयत्न करावा. आणि आम्ही सर्व राजकीय नेत्यांचा जाहीर निषेध करतो की आमच्या नेत्याला जर काही झालं किंवा त्यांचा जर तुम्ही कुठलाही निरोप किंवा तुमचं कुठलंही एखादं शिष्टमंडळ आतापर्यंत तिथं गेलं नाही किंवा ते उपोषण कसं पुढं बंद करता येईल किंवा अधिवेशन कसं लवकरात लवकर घेता येईल हे सरकारनं प्रयत्न करावा. 100% नाहीये ना, कारण की हा घेत नाही ना काय, तो डोईजड झालाय. जर घेत असता, देत असता तर 100% आज त्यांच्या बरोबर त्यांच्यापाशी आज स्टेजवर असते काही लोक. आज घेत नाही, देत नाही म्हणून तर अख्खा समाज महाराष्ट्रातला त्याच्या पाठीशी उभा आहे. आणि फक्त मराठा बांधव त्यांच्या पाठीशी उभा नाहीये, सकल मराठा समाजाच्या वतीनं जेव्हा जेव्हा आंदोलन करण्यात आली तेव्हा तेव्हा गावातल्या सर्व लोकांनी आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. एकट्या दुकट्याकडे बघून तुम्ही जर अधिवेशन जर बोलावणार नसाल, मी त्या माणसाचं नाव नाही घेणार, पण ते एकट्या दुकट्याच्या माणसाकडे बघून तुम्ही जर अधिवेशन बोलवण्यासाठी जर विरोध करत असाल, लेट करत असाल, तर मनोजजींच्या प्रत्येक रक्ताचा थेंब ह्या सरकारला मोजावा लागेल. ज्यांनी आज पेढे खाल्लेले आहेत त्यांना काही दिवसानंतर जर आमचं नेता किंवा आमचा बांधव याच्या जर केसाला जरी उद्या धक्का जर लागला तर ते पेढे कसे कडू होतील याचं नक्कीच आम्ही बघू.